काय मंडळी, हाय का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यांनो? आईच्या गावात आज मी लय खुश होती. पाक म्हणजे आतड्या कोतड्यातनं खुश होते. तसं तर कारभाऱ्यांनी मला प्रत्येक ठिकाणी फिरायला गेले, पण माझं एक स्वप्न होतं गावच्या बायकांबरोबर फिरायला जायचं. अरे हो, मला गावच्या बायकांबरोबर फिरायला जायचं होतं. ते नाही का भाड्यानं गाडी जिबडं बिबडं करतात आणि देवस्थानी जातात, तसं मला जायचं होतं. कारण का गावच्या बायका जबरदस्त मस्करी बिस्करी जोगबीग करतात. त्यात आमच्या वाडीतल्या बायका म्हणजे आवर रावच नाही, कडक काय कडक नुसतं एक नंबरच्या.
माझ्या नावाच्या
चांगलं
दारा पाणी काय हुया लागतं.
मला म्हणून आमची जोरदार सुरुवात झाली, कारण काही गाडी हलवायचं टायमिंग नऊचं होतं आणि आमची गाडी हल्ली साडे झाला, म्हणजे एवढी आमची टंगळमंगळ चाललेली होती. आता मेन पॉईंटवर येतो. आम्ही कुठं चाललोय? बत्तीस शिराळ्यामधलं ना बाळूमामाचं तीर्थक्षेत्र आहे ना प्रसिद्ध, तिथं चाललोय. तिथं प्रत्येक अमावस्याला ना जत्रा भरते आणि दर रविवारी गर्दी असते. आणि ह्यातल्या आमच्या वाडीतल्या प्रत्येक बाईचं ना ते नवस होतं, म्हणजे चार फेऱ्या करणार, सहा फेऱ्या करणार, असं काहीतरी होतं. आणि कालच्या अमावस्येला माझ्या माली आईचं चौथा फेरा होता आणि माली आई बोली येतेस का? अहो नुकतं रात्रभर माझं प्लॅनिंग फिक्स झालं आणि सकाळी पहाटच उठून मी निघालो. आई शपथ, असलं प्लॅनिंग, गडबडीचं प्लॅनिंग असतं का नाही, ते एकदम माझं कधी पण सक्सेसफुल होतं आणि तेवढीच माझी मज्जा पण येते. आणि बायका चाललोय म्हणल्यावर गोंधळ तर होणारच. अहो उलट्या करत करत बायका आम्ही पोहोचलो बाबा त्या तीर्थक्षेत्रावर. आणि पहिलंच सांगते बरं का मंडळी, मला एकटीला एवढी बडबड करायला लागते म्हणल्यावर आम्ही तर बारा बायका होतो, म्हणजे काय हा व्हिडिओ मोठा होणारच राह होता. पण एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला मज्जा पण तेवढी जबरदस्तच हो येणार होती. इथंच आमच्या गप्पा शप्पा चालू झालेल्या. आमचं आजच्या दिवसात दर्शन होतंय का काय, का पुढच्या अमावस्या उघडते ते आम्हाला कळणं झाले. उलट्या करत आलेलो तिथं उसात हातपाय धुवायला गेली आमची उषा आत्या. उन्हाचा तडाखा तर लागतच होता, पण हवा पण भुरभुर सुटलेली, त्यामुळे एवढं काय वाटत नव्हतं. काहीतरी अकराच्या दरम्यान आम्ही पोचलो. आईला मला वाटलं नव्हतं की एवढी मोठी जत्रा तिथं भरते म्हणून. हे तिथं ना जोगवी असतात ना, त्यांचा सगळेजण आशीर्वाद घेत होते. मी पण घेतला. मी पहिल्यांदा सांगते, मी बाळू मामाला पहिल्यांदा सा चालले, त्यामुळे मला काही एवढी तिथली माहिती नाही. आणि माझ्याकडून चुकलं ना, खरंच नवीन आहे म्हणून मला मंडळी माफ करा बरं का. अहो अनवाणी पायानं चालायचं होतं, पण मज्जा पण तेवढीच येत होती. आणि माझ्या दोन मैत्रिणी झाली, पहिली आहे ती सुची आणि दुसरी आहे ती रुपा. वाडीतल्याच आहे त्या, पण मैत्रिणी झालेल्या. तिथून बघा ते आपले बाळूमामा दर्शन झालं. माझं कालचं स्वामी स्वामींचं दर्शन झालं नव्हतं ना, म्हणून आज स्वामींनी मला बाळूमामाच्या रूपात दर्शन दिलं. गर्दी तर खूप होती, पण आमचं बाळूमामाचं दर्शन खूप जवळून झालं. आणि एक गंमत सांगू का, हे आमच्या आणि येसू आत्या मला कशा म्हणतात आहे, Nilam बाळा मी ना असा भंडारा उडवते आणि तू माझा व्हिडिओ काढ बरं का, असं मी चांगलं बोलते. किती ग भारी आणि किती त्या क्यूट वाटत होत्या. मला तर लय खुदू खुदू हसायला आलेलं. हे मला वाटतं ही बाळूमामाची मेंढरं होती बरं का. ही ना महाप्रसादाची लाईन होती, लई गर्दी होती, पण गर्दी तेवढ्या पुढं पुढं पटापट सरकत पण होती. आणि त्या लाईनीमध्ये माझे मोठे दीर आणि मोठे जाऊबाई मला दिसले. अहो ते गाडीवरून आलेले होते ना. आमची माले तर लई खुश होती, कारण का मी होती ना सोबत म्हणून. सगळ्या गटाचा कसा प्रमुख असतो तसा ह्या उषा त्यांना आमच्या गटाचा प्रमुख होत्या. मी मग कशा ओरडून सांगत होते, अगं नीलम व्हॉट्सअप कर व्हॉट्सअप, म्हणजे त्या व्हिडिओला ना व्हॉट्सअप करत होते, अगं सगळ्यांचा व्हिडिओ बनव आणि त्यात मला पण घे. मी पण म्हटलं होय होय घेतो. बारकी पोरं जरा लाईनीमध्ये कुरकुर करत होती, गर्दी पण होती ना हो तेवढी. आरतीचं टायमिंग झालेलं त्यामुळे ना मला महाप्रसादाचं नियोजन लय आवडलं. एक तर आपल्या हातानं ताटं घ्यायची, जेवण घ्यायचं आणि खाली जमिनीवर बसूनच जेवायचं. आणि तिथं मला साक्षात स्वामींचं दर्शन झालं. शेवटी ग सगळेच दत्तगुरूचे अवतार, आपले बाळूमामा पण स्वामी पण सगळे एकच झालं ना, कोणत्या ना कोणत्या रूपात तर आपल्याला आशीर्वाद देणार. आणि समोर बसलेले ते सुद्धा बाळूमामाच होते बरं. आणि इथली महाप्रसादातली अजून एक विशेष बाब म्हणजे ना, तिथे जो आपल्या शेक भात असतो ना त्याच्यामध्ये हळद नाही टाकत, तो आपल्या बाळूमामाचा भंडाराच त्या बा शेकेमध्ये टाकतात. म्हणजे साक्षात आपल्याला प्रत्येक गोष्टीमधून तिथे आशीर्वाद भेटतच असतो. आणि जेवल्यानंतर आहे ना ताटंसुद्धा आपण स्वतः हातानेच धुवायचे असतात. म्हणजे किती छान नियोजन, म्हणजे एवढ्या मंदिरामध्ये हे नियोजन आवडलं की स्वतःच्या हाताने ताटं घ्यायची आणि स्वतःच्या हाताने धुवून टाकायचे आणि खाली जमिनीवरती बसून जेवायचं. त्याच्यानंतर आहे ना पालखी आलेली होती आणि ती पूर्ण रिंगण घालणार होती, पण आमच्या बायकांना काही फरक पडत नव्हता. ते कुठल्या गंभीर विषयावर ह्यांची महाचर्चा चाललेली काय माहीत, जसं काय पंतप्रधान येऊन ह्यांच्या मिटिंगला बसणार होते, एवढ्या सिरियस होऊन ह्या लोक बोलत होत्या. म्हणजे देव पण राहिला एक साईडला, दर्शन बिर्शन सगळं काही घेतलं, पण ह्यांच्या संभाषण महा महाचर्चा महासभा काही सुचत नव्हत्या. जसं काय संसदेतला एक भाग होता ह्यांच्या चर्चेचा. अहो जत्रा भरलेली, जत्रेमध्ये फिरायचं होतं, पण त्या अगोदर आहे ना आम्हाला पालखीचं दर्शन आणि आरतीसुद्धा घ्यायची होती. खरं सांगू मंडळी, ह्या गोष्टींना सगळ्या गोष्टी ना माझ्यासाठी खूप नवीन होत्या. अंगात येणं वगैरे मी पहिल्यांदा बघितलेलं आहे अंगात येणं. त्यात बायका आहे ना चक्क गर्दीतून कुठून कुठून लांबून जास्त अशा पळत जो आपल्या बाळूमामाच्या नावानं चांग भलं येऊन अशा नाचत होत्या. मला काही कळतच नव्हतं. पहिल्यांदा ना माझ्या अंगावरती एवढा मोठा शहारा आला की नाही, मी दोन तीन मिनिटांसाठी शॉक होऊन मी बघतच होते की हे नक्की चाललंय तरी काय. म्हणजे एवढ्या त्या धुंदीमध्ये नाचत होत्या ना, एक टक एका ठिकाणी कुठंतरी बघायचे आणि स्वतःच्या तंद्रीमध्ये ते लोक नाचत होते. शेवटी ना ज्याच्या त्याच्या भक्तीचा आणि विश्वासाचा एक भाग असतो आणि ज्याचा त्याचा एक स्वतःचा एक देवावरचा विश्वास असतो. पण सांगू काय, तिथल्या बायका आणि माणसं एक शेवटी आणि लहान लहान वयाची मुलंसुद्धा होते, ते ना एवढे ते नाचत होते, एवढे घामाघूम झालेले होते ना, कारण का पूर्ण ती पालखीना देवाला देवाला ना रिंगण घालून आलेली होती. पण त्या पालखीच्या पुढे मागे सगळेजण नाचत होते. पण घा तर आम्ही फिरायला जत्रेमध्ये गेलो आणि मला विश्वासच नाही भेटला, तिथे एक आपल्याला आपले सबस्क्रायबर भेटल्या. त्या ताई खूप गोड होत्या, त्यांनी गुलाबी कलरची साडी घातलेली, पण मला ना थोडंसं लाजू लाजू वाटत होतं, म्हणून मी त्यांना त्यांचं नाव गावच विचारलं नाही. सॉरी बरं का ताई, तुम्हाला राग आला असला तर. आमच्या मालायचं काय कारस्थान चाललंय बघा, इकडची दुनिया तिकडं होऊ द्या, नाहीतर जगबुडी होऊ द्या, पण आम्ही काही मिसरी सोडणार नाही, शपथ.
हे कर्म मला बसले वर. अगं थांबा बाळा, हा, चला.
अगं बाई बसा.
थांबा बाळा, परसाद उचल किती भरपूर.
किती गडबड, किती बस बस.
नाही, मी एकदा चालवायलाच बसले.
थांबा बाळा. हा हा, ये बाळा.
आरडाओरड बघ ना, किती आरडाओरड. गाडीतच जत्रा भरल्या सगळी. पुढून पकड, सगळ्या फ्रंट घे, चालूच आहे. पकड वरती, वरती पकड.
म्हणजे पुरी गरगटून ठेवती.
सगळ्या
मग इकडं आम्हाला गरगट होते.
मग तिच्या मांडीवर
मिसऱ्या घातले सगळे,
मांडव मोर्चा माणसा बघतोय. ये ये इकडे सर, इकडे ये बाळा, इकडे सर, इकडे सर.
मिसरे.
आईला बस.
मम्मी, त्या अक्षूचा भाऊ बघ.
बस बाळा.
तुझा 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 भाऊ. ते पुढे हाय ग.
भारी मजा येणार. अहो म्हणजे काय, ह्या बोलण्याला अर्थ आहे का? न शेंडा न बुडका. अहो समोर कुठला आमदार खासदार येऊ दे, पण आमच्या वाडीतल्या बायकांची काही तोंड काय बंद होणार नाही. माणसाने जत्राला दुधाची गाडी पण सोडली नाही, हे म्हणून खच्चून भरलेली. आणि काय काय बोलू दे, बोला ना, काय आलं
बाळू मामाचं दर्शन घेऊन आम्ही चाललेलो आहे शिराळा.
इथं?
शिराळा
आणि सगळ्यांची आडनावं बोला.
कापशी रोडला. बाळूमामाच्या नावाने चांगलं. बाळूमामाच्या नावाने.
झालं. त्याला काय अर्थ आहे का? नुसती येड्याची जत्रा. म्हणजे मी विचारते काय, ह्या सांगतात आहे काय, मी ऐकते काय, बोलते काय, काय कुणाचं कुणाला काही कळत नव्हतं. म्हणजे झालं काय, आमचं इथं दुसरंच प्लॅनिंग ठरलं. आम्ही बाय- बायका बायकांनी ठरवलं की आपण आता ब दर्शन तर झाले बाळूमामाचं, आता थोडा टाईम वाचलाय तर नवनाथाच्या दर्शनाला जायचं. म्हणजे इथं ड्रायव्हरला गुंडाळलं, ड्रायव्हरला दुसरं भाडं घेऊन जायचं होतं तरी पण आम्हाला घेऊन गेला. आणि इथं बायकांचं काय, इथं पण गप्पा गोष्टी समजना झाले. दर्शन झालं साईडला आणि इथं आम्ही जत्रेतच घुसलेलो होतो बघा. अहो मंडळी, तिथं गेलं माली काय बोलली मला ही बोरमाळेचा नेकलेस पाहिजे, घेऊन टाकला. दिसायला पण सा भारी भेटत होता. पण गंमत अशी की तिथं पण आपल्याला नवीन सबस्क्रायबर, ते एक सोडून दोन दोन सबस्क्रायबर भेटले ना. अहो तुमची Nilam एवढी काय कमी फेमस आहे का? नाव बोल, लक्षात नाही राहणार. अरे ह्याचं मेन्शन काय करू? S P S P tattoo arts, okay. काय सांगू तुम्हाला आमच्या वाडीतल्या बायकांची करामत. अहो तिथं भांड्याची शॉपिंग करायला गेली आणि त्या भांडेवाल्या बाईला तर समोर पडलेला खलबत्ता, काहीतरी चारशेचा का पाचशेचा खलबत्ता होता, कितीला मागितला असेल, शंभर रुपयाला खलबत्ता मागितला. ती भांडीवाली बाई बाबा शॉकच झाली, कोम्यातच गेली. आमच्या वाडीतल्या बायका ह्या मंदिराला नाथाचं मंदिर बोलत होते, पण त्याच्यावरती नाव आहे ना गोरक्षनाथ असं लिहिलेलं होतं. मा मंदिराचा ना प्रवेशद्वारच लय जबरदस्त होता आणि तिथं असं म्हणतात की तिथं खरोखरचं साप किंवा नाग बघायला भेटतो. आम्हाला समोर तिथं दिसला सुद्धा, पण मला तो खोटा वाटत होता. मंडळी तुम्हीच बघा, तुम्हाला खरा वाटतंय का खोटा वाटतंय? <laughs> वरडा आता वरडा. लाजला ग बाई लाजला, आमचा गट प्रमुख एकदाचा लाजला. सगळ्यात लेट माणूस ग्रुपमधला असं टाकणार आहे मी.
असं हा आता काय
हा सगळ्यात टाकणार, सगळ्यात. आमच्या ग्रुपमधला सगळ्यात लेट आणणारा माणूस म्हणजे ह्या आमच्या येसू आत्या. कासव्याच्या चालीनं हळूहळू सगळ्या दुनियेच्या मागणं येतात. अहो घर नाही ना आपल्या बारक्या सजा म्हणजे आपल्या दक्षूचा फोन आला ग, इमे मला काय खेळणं आणते म्हणून त्याच्यासाठी बंदूक घेतली.
किती किती शॉपिंग घ्यायची असते?
व
बघ की म्हातारी बाई.
किती खरेदी चालली?
खरी झाली की रस ऊस थम्सअप याचा ऊस तू
सगळ्या गोष्टी टाकणार आहे, तुमच्यामुळे उशीर झाला म्हणून.
माझ्यामुळे उदी झाला का बाटली येते.
माझ्यामुळे उशीर झाला. तू लाव सगळ्या दुनियाभर.
मग सगळ्या वाडी बघल तुमच्यामुळे उशीर झाला.
कसं आज समजतंय आणि आई नाही म्हणून
आणि आईला आईला रेकॉर्ड करून ठेवायला सांगते की ह्यांच्यामुळे उशीर झाला. हा बोला, जोरात बोला, बोला की.
बाळू मामाच्या नाव बाळूमामाच्या नावावर
आजपर्यंत सगळ्यात भारी आणि बेस्ट पिकनिक म्हणजे माझ्या वाडीतल्या बायकांबरोबर आजचा हा दिवस. अहो कधी हसत खेळत हा दिवस संपत संपत आला ना मला कळालंच नाही, पण एक वेगळीच मज्जा आली मला ह्यांच्यासोबत. मी जास्त करून ह्या बायकांना ओळख नाही ओळखत नाही, पण तरी लोक पण सगळेजण मन मोकळेपणानं माझ्याशी बोलत होते आणि मला ग्रुपमध्ये सामील पण केलेलं. आम्ही शेडगीवाडीमध्ये आलो आणि मला स्वामींनी दर्शन दिलं आणि नेहमी
उशाला येऊन दे मग आपण लावून.
झालं.
गोळी आहे का? पाकिट आहे माझे पैसे पाठ
कसल्या ग भारी लाजतात ते सगळेजणी, किती गोड दिसत होत्या. आता इथे गंमत झाली, आम्ही शेडगेवाडीवर थांबलेलो, ह्यांना ना आणायचं होतं मेडिकलमधनं गोळी. ह्या ना अर्धा तास झालं गेल्या म्हणून ह्यांना बोलवायला गेल्या उषाताई. तर उषा उषाताई उषा आत्या हो, त्या उषा आत्यांनी पण ज्यूस घेऊन आल्या आणि ह्या दोघींना बोलवायला गेलेल्या ह्या तिसऱ्या या तिसऱ्या पण येता येता ज्यूस पिऊन आल्या. म्हणजे काय सांगू, काय राडा आमचा चाललेला, आमचं आम्हालाच कळत नव्हतं. आणि एक तर ड्रायव्हरला उशीर होत चाललेला.
घे काय असेल ते करू.
मग काय चाललं पाहिजे ना. हा सगळ्यांनी बघा म्हणा.
कशाचं काय बघा ए, सगळ्यांनी इकडे बघून घ्या. पैसे गोळा करा, पैसे काढा ए.
अरे व्हिडिओ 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 सगळ्यांनी बघा म्हणा.
बाय बाय.
आता सगळ्यांना निरोप द्यायची वेळ आलेली होती. इथं दोघी जण त्या उतरल्या ज्या सगळ्यात शेवटी चढलेल्या होत्या. आता आम्ही पण इथे एकत्र सगळेजण उतरणार होतो. सगळ्यात शेवटी एक ग्रुप सेल्फी घ्यायचा होता, पण सगळ्यांना बोलतात ना ती मेंढरं जमा करतात तशी जमा करावं लागत होतं. एक डावीकडे पडतंय, एक उजवीकडे पडतंय. अहो माझ्या मोबाईलची मेमरी फुटायला लागली ह्यांचे फोटो व्हिडिओ काढता काढता. राव अहो आपल्या बारक्या सासूला आणलेलं खेळणं त्याला द्यायचं होतं, त्याला सरप्राईज दिलं, त्याला झोपतनं उठवलं, पण आपल्या पिल्लूला आवडलं ना राव. पण मंडळी तुम्हाला पण नक्कीच हा व्हिडिओ आवडला असणार आणि कशी वाटली आमची भन्नाट पिकनिक, भाई पण भारी देवा.